नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर. मित्रांनो, तुमचं प्रेम, तुमचं प्रोत्साहन यामुळेच आज आपलं चॅनल वरचेवर ग्रोथ करत आहे. हे फक्त घडते तुमच्यामुळं. अशाच प्रकारचं प्रेम प्रोत्साहन आपल्या यूट्यूब चॅनलवर राहू द्या. तर मित्रांनो, थंबनेलनुसार तुम्ही मुद्दा समजून घेतला की आज आपण काय पाहणार आहोत. मित्रांनो, जे तुम्ही थंबनेल वाच थंबनेलवर वाचले, जे तुम्ही टायटलवर पाहिले ते सर्व काही खरं आहे. आणि आज आपण पाहणार आहोत मित्रांनो की कशा पद्धतीने उन्हाळी कारले शेतीमधून तुम्ही चार ते पाच महिन्याच्या जे अंतर आहे त्याच्यामध्ये जवळपास दोन लाख रुपयापर्यंतचा नफा सहजतेने कसा मिळवू शकतात. मित्रांनो, वेलवर्गीय पिकामध्ये आपण जे पिकं पाहतो त्याच्यामध्ये कारल्याला सर्वात महत्त्वाचं स्थान का आहे व त्याचबरोबर कारल्याला जे वेलवर्गीय पिकं यांचा का राजा म्हणतात या सर्व गोष्टीचं विश्लेषण पाहणार आहोत. मित्रांनो, तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता कमी असेल, तुमची जमीन थोड्याफार प्रमाणात मुरमाड असेल तरी देखील तुम्हाला त्या जमिनीतून चार ते पाच महिन्यामध्ये आरामशीर पद्धतीने दोन लाख रुपयापर्यंतचा नफा मिळतो. पण यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत, कधी लागवड करायची, कधी हंगामाची निवड करायची, कोणत्या बियाणाचा वापर करायला पाहिजे, अंतर किती ठेवायला पाहिजे दोन ओळीतील, दोन रोपातील व त्याचबरोबर खत व्यवस्थापन, कीटक व्यवस्थापन व कीड व्यवस्थापन या सर्व गोष्टीचं विश्लेषण जोपर्यंत तुम्हाला समजणार नाही मित्रांनो, तोपर्यंत माझा कोणताही शेतकरी मित्र हा कोणत्याही पिकामध्ये यशस्वी होणार नाही. मित्रांनो, आजपर्यंत आपण शेती केली परंतु तिला आधुनिकपणा देण्याची गरज आली आहे, तीच आज आपण पाहणार आहोत. त्याबरोबरच मित्रांनो, एक मनापासून तुम्हाला कळकळीची विनंती मित्रांनो की तुम्ही आपल्या शेतीमित्र या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर मित्रांनो तुम्ही काय करा, चॅनलच्या या व्हिडिओला लगेच लाईक करून घ्या व त्याबरोबरच जी बाजूला सबस्क्राईबचं ऑप्शन येत असेल उजव्या साईडला खालच्या बाजूला, ते लाल रंगाचं दिसत असेल त्याला टच करा. त्याचा कलर बदलला की एक बाजूला घंटी येईल मित्रांनो, या घंटीला टच करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा की ज्यामुळं काय होईल की आपला येणारा कोणताही व्हिडिओ शेतीमित्रावर अपलोड झाला की तो तुम्हाला लगेच मिळेल. म्हणजे की तुम्हाला भाजीपाला पीक असो, फळ पीक असो, कोणत्याही पिकामध्ये कधी कोणती फवारणी करायची, कसं खत व्यवस्थापन करायचं याबद्दलची डिटेल माहिती मिळत जाईल. यानंतरही काही तुमच्या अडचणी असतील तर तुम्ही मित्रांनो कमेंट बॉक्सचा वापर करू शकतात व त्याच्या माध्यमातून तुमच्या जे तुमचं मत आहे ते तुम्ही नोंदवू शकतात. तर चला मित्रांनो, आता उन्हाळी कारले शेती पाहूयात. कारल्याला कधी दर असतो, कारल्याचा आपण लागवड कधी करायला पाहिजे. बघा मित्रांनो, उन्हाळी कारले शेतीचा ज्यावेळेस आपण गोष्ट करतो किंवा उन्हाळी कारले शेती म्हणतो तर नेमकं आपल्याला नियोजन कधी करायला पाहिजे. कधी आपण कोणतंही नियोजन करायचं म्हटलं म्हटलं मित्रांनो की जमिनीची निवड करत असतो मित्रांनो, परंतु जमिनीची निवड करण्या अगोदर सर्वात महत्त्वाची गोष्ट असते मित्रांनो लागवडीसाठी योग्य वेळीची निवड. कारण मित्रांनो, उत्पादन बरेच जण घेतात, पण उत्पादन घेत असताना चूक कोणती होते की उत्पादन घेत असताना आपण ज्यावेळेस आपलं उत्पादन मार्केटमध्ये आणतो त्यावेळेस आपल्याला दर मिळत नाही. त्यामुळं आपल्याला लागवड कधी करायची हे जोपर्यंत समजणार नाही तोपर्यंत मित्रांनो तुम्ही किती कीड व्यवस्थापन केलं, किती खत व्यवस्थापन केलं या कोणत्याही गोष्टीला काहीही महत्त्व नाही.
त्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की आपण लागवड कधी करायची. लागवडीसाठी महत्त्वाचे दोन हंगाम असतात, एक उन्हाळी हंगाम आणि त्यानंतरचा खरीप हंगाम. जो रब्बी हंगाम असतो तो वेलवर्गीय पिकासाठी त्या पद्धतीने व्यवस्थित नसतो, कारण थंडीचा प्रादुर्भाव वाढला की यांच्यावर येणारे डिसिजेस हे जास्त प्रमाणात येतात आणि रोग वाढले की मिळणारं उत्पादन घटते आणि उत्पादन घटलं की त्याच्यापासून मिळणारा नफा घटतो. म्हणून आपल्या लागवडीची वेळ महत्त्वाची आहे. उन्हाळ्यामध्ये लागवड करत असताना आपण आजचा व्हिडिओ उन्हाळी स्पेशल बनवला आहे, त्यानुसार आपण उन्हाळ्याची गोष्ट करू. खरीप पिकासाठी कारल्याची लागवड कधी करायची हे पुढच्या व्हिडिओत पाहूया. उन्हाळ्यामध्ये विचार करत असताना मित्रांनो, ज्यावेळेस तुमचं रान हे जानेवारी फेब्रुवारीमध्ये रिकाम होतं, शेत जानेवारी फेब्रुवारीला रिकाम झालं तर तुम्ही फेब्रुवारीच्या शेवटी किंवा मार्चच्या पहिल्या दोन आठवड्यामध्ये वेलवर्गीय पिकाची लागवड करू शकतात. ज्यांचा हा हंगाम किंवा ही वेळ चुकली त्या मात्र मित्रांनी काय करू शकतात, मे महिन्याच्या पहिल्या पंधरा दिवसात तुम्ही या वेलवर्गीय पिकाची लागवड करू शकतात. ते कशामुळे तर बघा मित्रांनो, ज्यावेळेस मार्च महिन्याची चाहूल लागते, मार्च एप्रिल मे जून हे उन्हाळ्यातली जवळपास चार महिने, जूनचा अर्धा भाग हा उन्हाळ्यात होतो आणि अर्धा भाग हा पावसाळ्यात होतो. त्यानंतर जूनचा अर्धा भाग जुलै ऑगस्ट सप्टेंबर या चार महिन्यामध्ये जवळपास मित्रांनो तुम्हाला माहीत असेल की आपल्यामध्ये येणारे जे भाजीपाला असतं यांची आवक कमी होते. येणारा भाजीपाला कमी झाला, त्याची आवक कमी झाली की त्या ठिकाणी बाजारभाव वाढतात आणि हेच बाजारभाव आपल्यासाठी मेन आहेत मित्रांनो, कारण आपण फेब्रुवारी मार्चमध्ये जी लागवड केली तिचं उत्पादन जवळपास दोन महिन्यात स्टार्ट होते, म्हणजे जवळपास एप्रिल मे जून आणि जुलैच्या एंडिंगपर्यंत हा माल चालतो. आणि ज्यावेळेस तुम्ही मे महिन्याच्या पहिल्या पंधरा दिवस लागवड कराल मित्रांनो, तर जसा आपला पावसाळ्यातील पहिला थेंब जमिनीवर पडेल तिथपासून आपल्याला कारल्याची धारणा व्हायला सुरुवात होते आणि या कारल्यापासून आपण जवळपास जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर या चार महिन्यापर्यंत उत्पादन मिळवू शकतो. आणि एकंदर बारा महिन्यापैकी या आठ महिन्याचा विचार केला मित्रांनो तर सर्वात जास्त दर असतो. म्हणून लागवड उन्हाळ्यात करायची असेल तर पहिला हंगाम मार्चच्या पहिल्या पंधरा दिवस किंवा फेब्रुवारीच्या एंडिंगचे पंधरा दिवस किंवा मे महिन्याचे पहिले पंधरा दिवस आणि मे महिन्यात फक्त तुम्हाला एवढ्या कडक असलेल्या उन्हामध्ये फक्त त्या कराय काय करायचे, रोपाचं जपणूक करायची, जतन करायची, म्हणजे रोपाला जिवंत ठेवायचे. पाऊस पडला की आपोआप त्याला काय फुलं लागतील, कळी लागतील व त्यापासून कारले तयार होतील. आता जमिनीची निवड, जमिनीची निवड करत असताना मित्रांना एक चूक किंवा एक टेन्शन येते की बा जमिनीची निवड कशी करावी, कारण बऱ्याच मित्रांचा प्रश्न असतो की बा आमची जमीन काळी आहे, आमची जमीन मध्यम आहे, आमची जमीन चढ आहे, उतार आहे, आमच्या जमिनीमध्ये मुरमाड आहे. तर मित्रांनो जमीन कसली असली तरी अडचण नाही. कारले हे वेलवर्गीय पीक कोणत्याही जमिनीत ॲडजस्ट होते. फक्त अडचण एक असते मित्रांनो की ती जमीन ही भुसभुशीत असावी व उष्ण व दमट वातावरण ज्या जमिनीला पोषक आहे अशा पद्धतीची ती जमीन असावी. म्हणजे ज्या जमिनीमध्ये पाण्याचा उत्तम निचरा होणार असेल अशा जमिनीची तुम्ही निवड करू शकता. आणि सामूचा विचार म्हणजे पी एच लेवलचा विचार केला मित्रांनो तर ज्या माझ्या मित्रांनी मृदा परीक्षण केले त्यांच्या लक्षात येईल की सहा ते सात सामू असणारी जमीन ही कारले पिकासाठी अत्यंत उपयुक्त असते. आता हवामान वातावरणाचा विचार केला मित्रांनो तर हे उष्ण व दमट वातावरणात येणारं पीक असल्या कारणाने जवळपास पंधरा ते पस्तीस डिग्री सेल्सिअसपर्यंतचं तापमान हे याच्यासाठी सुटेबल असते. पस्तीस डिग्रीच्या वरी तापमान गेले की याच्यात थोडं वाढीवर परिणाम होतो व उत्पादनात घट होते. परंतु उन्हाळ्यामध्ये उत्पन्नात थोड्याफार प्रमाणात घट जरी झाली तर दर एवढा जास्त मिळतो की त्यामुळे ती घट आपल्याला त्या प्रमाणात त्रास देत नाही व पंधरा डिग्री सेल्सिअसच्या खाली तापमान हिवाळ्यात होते, त्यामुळे त्याच्यावर विविध रोग येतात व त्या ठिकाणी उत्पादन मिळत नाही. आता वातावरण व हवामान कळाले मित्रांनो की उष्ण व दमट हे काय लागते, वातावरण पंधरा ते पस्तीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान लागतं. यानंतरची महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की आपल्याला पूर्व मशागत काय करायची. पूर्व मशागतीचा विचार करत असताना मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट असते, कारण आपण फेब्रुवारी मार्चमध्ये लागवड करणार असू अथवा जवळपास मेच्या पहिल्या पंधरा दिवसात किंवा पंधरवड्यात लागवड करणार असू, त्यावेळेस आपण इतर पिकं घेतलेली असतात. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, प्रथम जमीन तयार करून घ्यायची. त्याच्यामध्ये जमीन तयार करत असताना तुम्ही प्रथम रोटावेटर करू शकता, पुन्हा त्या ठिकाणी नांगरणी करू शकता आणि काही उरलं तर पुन्हा रोटावेटर करून घेऊ शकता. ज्या मित्रांना एवढं शक्य नाही त्यांनी डायरेक्ट नांगरणी करून त्याच्या माध्यमातून पुन्हा रोटावेटर करू शकतात. हे केल्यानंतर तुम्हाला जवळपास तुमचे जी शेणखताची आवक आहे त्यानुसार जवळपास दोन ते तीन ट्रॉल्या तुम्ही शेणखत एका एकरामध्ये पसरवून टाकू शकतात. आता एवढं शेणखत टाकल्यानंतर भेसळ डोस जे रासायनिक असतात त्यांची आवश्यकता आहे का? मित्रांनो काय असते की जर तुम्ही भेसळ डोस रासायनिक जर पहिल्यांदाच वापर केला तर त्याच्या माध्यमातून रोपांची वाढ खूप चांगली होते. मग ग्रोथचा विचार करत असताना या ठिकाणी मित्रांनो तुम्ही जवळपास नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश या तिन्ही घटकांचा जवळपास पन्नास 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 अशा पद्धतीने जर वापर केला तर एकरी जवळपास तुम्हाला एक क्विंटल पन्नास किलो हा रासायनिक खत लागेल व यासोबत तुम्ही द्वितीय अन्न घटक व त्याबरोबरच सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापरसुद्धा जमिनीच्या मगदुराप्रमाणे करू शकतात. आता असा वापर तुम्ही केला म्हणजे भेसळ डोस तयार झाला. यानंतर करायचे काय? प्रत्येक प्रश्न मित्राचा प्रश्न असतो, सर आम्ही डायरेक्टली मग जमिनीवरच रोपं राहू द्यावी का, वेल ते वेल राहू द्यावीत का, आम्ही काही इतर व्यवस्था करायला पाहिजे. जर आपण विचार केला मित्रांनो, बेड ओढत असताना किती बाय कितीचा बेड ओढला पाहिजे, तर सहा बाय तीनचा बेड हा अत्यंत आदर्श असतो. म्हणजे सहा बाय तीनचा बेड ओढत असताना मित्रांनो जवळपास अठरा स्क्वेअर फीट जागा बनते आणि अठरा स्क्वेअर फीट जागेचा विचार केला तर जवळपास आपले तीन हजार ते साडेतीन हजारापर्यंत या ठिकाणी रोपे आरामशीर बसू शकतात. मग तीन ते चार हजार रोपे बसले तर त्याच्यापासून मिळणारं उत्पादनही त्या प्रमाणात जास्त मिळते. या ठिकाणी काही मित्रांचे पाच बाय तीनचे जरी त्या ठिकाणी अंतर असेल तर चालून जाते, म्हणजे दोन वेलातील पाच व दोन रोपांच्या दोन वेलामधील मधलं अंतर हे तीन फूट असलं तरी अडचण नाही. आता मग या अंतराचा विचार केल्यानंतर बेड ओढला तर मर्चिंग पेपरचा उन्हाळ्यात वापर करावा अथवा नाही. मर्चिंग पेपरचा वापर करत असताना मी प्रत्येक वेळी एक गोष्ट सांगतो मित्रांनो की मर्चिंग पेपरचा वापर हा अत्यंत चांगला असतो. याचा वापर केल्यानंतर तण व्यवस्थापन होतंय, जमिनीमध्ये रोपांची वाढ चांगली होती आणि कोणत्याही वेलवर्गीय पिकामध्ये जर तुम्ही मर्चिंग पेपरचा वापर केला तर त्याच्यामध्ये त्या पिकाला लागणारे डाग जे असतात त्याच्यापासून त्यांचा काय आपण बचाव करू शकतो. आता याच्यानंतर आपण काय करायचे की तुमच्या मनात प्रश्न असेल की कोणतं बियाणं वापरलं पाहिजे. मित्रांनो बघा, बियाणे भरपूर मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. पुषा कंपनीचे बियाणं उपलब्ध आहेत, त्याबरोबर इतर अमनसारखे पण उपलब्ध आहेत, परंतु बियाणं कोणतं निवडावं हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची अडचण असते की आपल्या शेतकरी मित्रांना माहिती आहे की आपल्या इकडे जवळपास तीन हंगाम असतात, याच्यामध्ये उन्हाळी, पावसाळी म्हणजेच खरीप आणि रब्बी. तर याच्यामध्ये तुम्हाला उन्हाळ्याचे उन्हाळ्याच्या सुरुवातीला लागवड करणारे बियाणे कोणते, उन्हाळ्याच्या शेवटी लागवड करणारे बियाणे कोणते, अशा प्रकारच्या व्हरायट्या चूज करायच्यात. या व्हरायट्यात निवडून तुम्हाला वापर करायचा आहे. याच्यामध्ये मित्रांनो उन्हाळी लागवड करण्यासाठी व्हरायट्या वेगळ्या असतात आणि खरीपसाठी वेगळ्या व रब्बीसाठी वेगळ्या असतात. त्यामुळं तुमच्या एरियामध्ये तुमच्या विभागात कोणत्या व्हरायटीला जास्तीत जास्त उत्पादन होतं आहे व ती व्हरायटी उन्हाळ्यात उपयुक्त आहे अथवा नाही याची शहानिशा करा. मार्केटचा अंदाज घ्या की आपल्या मार्केटमध्ये कोणत्या व्हरायटीला डिमांड आहे. या सर्व गोष्टीचा ज्यावेळेस तुम्ही विचार कराल व विचारपूर्वक निर्णय घ्याल त्यावेळेस माझ्या कोणत्याही शेतकरी मित्राचं जे कारल्याचं उन्हाळी पीक आहे ते कधीही वाया जाणार नाही. मग तुम्ही तुमच्या इच्छेनुसार अशा पद्धतीनं कारल्याच्या बियाणाची निवड करू शकता. आता बियाणाची किंवा रोपाची लागवड करत असताना आपण ज्यावेळेस बियाणं टोपतो मित्रांनो, त्यासाठी त्याच्यापूर्वी आपल्याला ड्रीप इरिगेशनचं पाणी दोन ते तीन दिवस चालू द्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये असणारे संपूर्ण ढेकळं हे बारीक होऊन जातील व त्या ठिकाणी तुम्ही थायरममध्ये काय करू शकता, या सर्व बियांची प्रक्रिया करू शकता, ज्याच्यामुळे मर रोग येण्याची जी शक्यता येत असते ती शक्यता त्याच ठिकाणी तुम्हाला थांबवता येते, आपल्या पिकावर कसल्या पद्धतीचा मर रोग येणार नाही. आता थायरम चार ग्राममध्ये ज्यावेळेस आपण एका एकरचे बियाणे चोळले त्यानंतर ते त्याची लागवड केली. लागवड केल्यानंतर मित्रांनो लागवड ही सहसा तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी दोन तीन किंवा जास्तीत जास्त तीनच्या नंतर केली तर खूप चांगल्या प्रमाणात लागवड होते. कारण उन्हाळ्यात लागवड करत असताना त्याच्यावर उन्हाची तीव्रता पडली तर मित्रांनो ते जे लागवड असते ती आपली काय जाऊ शकते, फेल जाऊ शकते. त्यामुळे दुपारच्या नंतरच्या वेळेचा या ठिकाणी काय करा, जास्तीत जास्त उपयोग करा. मग प्रश्न पडतो मित्रांनो खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापनाचा विचार करत असताना मित्रांनो तुम्हाला एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट तुम्ही देऊ शकतात व वाढीची अवस्था जशी कारल्याच्या वेलाची आहे त्याच्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये सुधारणा करू शकतात. कारण वाढीच्या अवस्थेत नायट्रोजन दिले जाते, कळ्याच्या अवस्थेत फॉस्फरस दिल्या जाते व फळधारणेच्या वेळेस तुम्ही त्या ठिकाणी पोटॅशियमचं प्रमाण वाढवू शकतात. जी स्टेप ही तुमच्या कारल्याच्या वेलाची सध्या चालू आहे त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी बदल करायचा आहे. आता या ठिकाणी मांडव करायला पाहिजे अथवा नाही का तुम्ही सपाटीकरण असलेल्या आपलं जे भुई सपाट असलेलं शेत आहे त्याच्यावरच काड्या टाकून कारल्याचं उत्पादन घेऊ शकतात. कारल्याचं उत्पादन घेणारे बरेच मित्र की जे तुराट्या पराठ्यांचा सुद्धा वापर करतात, परंतु मित्रांनो तुराट्या पराठ्याचा वापर करत असताना काय राहते की काही कारल्याची ग्रोथ होत नाही, काही कारले जमिनीस दोस्त होतात, त्यांचं जमिनीसोबत संपर्क आल्यामुळं एकतर वेलांची वाढ खुंटते, त्याच्यामुळे उत्पादनात फटका बसतो आणि त्या कारल्याचा संपर्क जमिनीशी आल्यामुळं काय होते की त्याला डाग लागतो आणि तो डाग म्हणजे व्यापारी त्याला खरेदी करत नाही आणि विनाकारण वाढलेल्या आपल्या कारल्याला भाव मिळत नाही व उत्पादन होऊनसुद्धा माझा शेतकरी मित्र हवालदिल होतो. त्यामुळे मित्रांनो वीस तीस किंवा चाळीस हजारापर्यंत जरी तुम्हाला वार्षिक खर्च किंवा चार पाच महिन्याचा हा खर्च प-, प्रति एकरी आला तरी तुम्हीही हा खर्च करायलाच पाहिजे.
कारण कसं आहे, एकदा मांडव टाकल्यानंतर तुम्हाला होणारं उत्पादन जवळपास पाच ते सहा टनांनी एक्स्ट्रा होतं आहे. त्या उत्पादनात कसल्या प्रकारचा डाग येत नाही व त्यामुळं तुम्हाला मिळणारा दरही जास्त मिळतो. एवढे फायदे असतील तर माझ्या प्रत्येक मित्रांनी मांडवाचा वापर करावा. आणि मांडवाचा वापर तुम्ही करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, मांडव एकदा टाकल्यानंतर तो काय दरवर्षी आपल्याला त्याच्यासाठी प्रत्येक वस्तू पुन्हा विकत आणावी लागत नाही. तोच मांडव फक्त आपल्याला काढून पुन्हा रिपीट टाकावा लागतो, एवढीच मेहनत लागेल, परंतु पुन्हा खर्च होणार नाही. दरवर्षी जर चाळीस पन्नास हजाराचा खर्च होत असेल तर विचार केला असता, पण हा खर्च एकदा करून वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे आणि याचा वापर जवळपास तुम्हाला येत्या चार ते पाच वर्षापर्यंत कमीत कमी आरामशीर होतो. जर तुम्ही याच्यापेक्षा चांगलं नियोजन लावलं तर त्या ठिकाणी त्याची लाईफ जवळपास आठ ते दहा वर्षापर्यंत सुद्धा जाऊ शकते. तर अशा पद्धतीने तुम्ही कैची पद्धतीने त्या ठिकाणी मांडवाचा वापर केला मित्रांनो, तर जेवढं उंच मांडव करताल, आठ नऊ फुटापर्यंत जर उंच मांडव केला तर तुमचं वेल हा तेवढ्या उंच जाईल व तेवढ्या जास्त प्रमाणात तुम्हाला उत्पन्न मिळेल. आता याच्यानंतर प्रश्न पडतो की कीड व्यवस्थापन. तर कीडमध्ये आपण ज्यावेळेस व्यवस्थापन करण्याचा विचार करतो मित्रांनो, कोणत्याही वेलवर्गीय पिकाला किंवा भाजीपालावर्गीय पिकामध्ये मावा, तुडतुडे यासारखे जे असतात किंवा त्या रसशोषक किडी असतात की ज्या फळामध्ये जाऊन आतल्या साईडनं ते प-, संपूर्ण कारल्याचं फळ खराब करू शकतात. त्या फळांवर आपल्याला जर इलाज करायचा असेल तर त्याच्यामध्ये दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार म्हणजे बुरशीजन्य आजार. बुरशीजन्य आजाराचा विचार ज्यावेळेस करू मित्रांनो, तर तुम्हाला काय करायचं की ड्रेंचिंगमार्फत बुरशीजन्य आजार जे असतात त्यांचे त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचे की औषधीकरण करून घ्यायचे. जर हे औषधीकरण ड्रिपच्या माध्यमातून केलं तर मुळं स्ट्रॉंग होतील व त्याच्या माध्यमातून त्या वेलवर्गीय जे पीक आहे त्याची वाढ जास्त प्रमाणात होईल व काही प्रमाणात तुम्हाला वरच्या साईडनं सुद्धा भुरीसारख्या लो-, रोगाचा अटॅक दिसला तर तुम्ही बुरशीजन्य जे मेडिसिन आहे त्याला वरून सुद्धा फवारू शकतात. आणि राहिला प्रश्न मित्रांनो कीड व्यवस्थापनाचा, जर कीट कीडा कीटकांचा विचार केला तर तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकतात की त्याच्या माध्यमातून तुम्ही जे आवश्यक असलेले जे रोग आहेत मावा, तुडतुडे यांसारखे यांच्यावर फवारणी घेऊ शकतात. फक्त एक महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो, स्प्रे करत असताना हा स्प्रे एक तर सकाळ संध्याकाळच्या टाईमला घ्या व स्प्रे घेत असताना जवळपास एक आठवड्यातून कमीत कमी दोनदा स्प्रे घ्या. कारण कारल्याचं पीक कसं आहे त्या पद्धतीने एक नाजूक वेलवर्गीय पीक आहे, याच्यावर स्प्रे घेणं गरजेचं आहे. कारण बरेचसे मित्र स्प्रे घेत नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्या कारले हे वरून दिसायला चांगले दिसतात पण आतल्या साईडनं त्यांचा गर खराब होतो, लालसरपणा येतो, त्या कारल्याला कसल्याही प्रकारची डिमांड येत नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही एक तर बुरशीजन्य व त्याचबरोबर कीटकजन्य आजारांपासून आपल्या कारल्याच्या वेलाचं पर्यायानं कारल्याचं संरक्षण करू शकता व दर मिळवू शकतात. आता बघा मित्रांनो, मार्केटिंग किंवा वार याच्यामध्ये चार पाच महिन्याची यील्ड किती किंवा उत्पादन किती होते. उत्पादनाचा विचार करत असताना मित्रांनो जर बघायला गेलं एका एकर क्षेत्राचं तर एक एकर क्षेत्रामध्ये साधारणतः मित्रांनो तुमचं नियोजन कितीही ढिसाळ असलं, कमी असलं तरी जवळपास आठ ते दहा टन उत्पादन होते. परंतु व्यवस्थितपणे मॅनेज करणारा मीडियम पद्धतीचं उत्पादन बघायला गेलं तर मित्रांनो जवळपास पंधरा टनापर्यंत उत्पन्न होऊ शकते. यापेक्षा तुमचं नियोजन चांगलं असेल तर याहीपेक्षा जास्त उत्पादन होते.
दहा आणि वीस टनाचा ज्यावेळेस आपण विचार करतो मित्रांनो त्यावेळेस मेहनत तेवढी जास्त घ्यावी लागते. माझा प्रत्येक मित्र काय करत असतो, गणिती आकडेवारीकडे लक्ष देतो परंतु मेहनतीकडे लक्ष देत नाही. मेहनत करत असताना मित्रांनो एकच चूक आपल्याच्याने होते की शारीरिक मेहनत जास्त होते. त्याच्याऐवजी जर तुम्ही बौद्धिक मेहनतीचा वापर केला, विविध प्रकारच्या टेक्निकचा वापर केला तर तुम्हाला आहे त्या क्षेत्रातून जास्तीत जास्त उत्पादन मिळू शकते. आता शेवटी आपल्याला मिळणारा बाजारभाव किती बघा. मी प्रथम तुम्हाला अगोदरच सांगितले की फेब्रुवारीपासून याची मार्केट जास्त प्रमाणात चांगली होते. मार्च महिन्यापासून जर पकडलं तर सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत याला मिळणारा दर हा अत्यंत चांगला असतो. आणि तसे पाहायला गेलं तर आपलं फेब्रुवारी एंडिंग आणि मार्चच्या स्टार्टिंगला आपली वेलवर्गीय पिकाची लागवड असल्याकारणानं उत्पादन जवळपास आपलं मार्च महिन्यामध्ये शेवटी किंवा एप्रिलच्या सुरुवातीला किंवा एप्रिलमध्ये तर हमखास होते, म्हणजे तिथपासून तर त्याला आरामशीर पद्धतीने कारल्याला डिमांड असते. आणि पाहायला गेलं मित्रांनो तर आजच्या कंडिशनला कारले हे पीक असं होऊन बसले की ज्याचा ज्यूस सकाळी पिणं हे आपल्या जवळपास महाराष्ट्रातील जी तेरा कोटी लोकसंख्या आहे त्याच्यापैकी जवळपास तीस टक्के लोकसंख्या म्हणजे तीन ते साडेतीन कोटी लोकांना काय झाले हे घेणं भाग आहे. कारण कोणाला बीपीचा त्रास आहे, कोणाला शुगरचा त्रास आहे, कोणाला डायबिटीज आहे, कोणत्याही प्रकारचा त्रास असला त्यावर रामबाण उपाय म्हणून कारल्याचा उपयोग केला जातो. आज कारल्याचा ज्यूस झालं, कारल्याची भाजी झालं, कारल्याचा प्रत्येक व्हरायटीला खूप जास्त डिमांड आहे. आणि माणसाला ज्या व्याधी लागल्या आहेत त्या प्रत्येक व्याधीवर एक उपाय म्हणून आपण कारल्याकडे पाहू शकतो. त्यामुळं मित्रांनो कारल्याची लागवड करा, पण लागवड करत असताना लागवड हे हंगाम पाहून करा, कारण मार्चपासून ते जवळपास ऑक्टोबरपर्यंत का कारल्याला भरपूर डिमांड असते आणि ही डिमांड जर तुम्हाला गाठता आली तर माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राला उत्पादन भरपूर मिळते. मग ॲक्च्युली उत्पादन होते किती ते बघा. ज्यावेळेस पंधरा टनचा विचार केला मित्रांनो तर पंधरा टन उत्पादनात बाजारभाव तुम्हाला माहिती आहे की उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात काय बाजारभाव असतो. कधी कधी ऐंशी ते शंभर रुपये किलोपर्यंत सुद्धा कारले जातात, पण जनरली वीस रुपये किलो जरी दर पकडला मित्रांनो, कारण कसं आहे जास्त सांगून कमी उत्पन्न झालं तर दुःख होते, पण कमी सांगून जास्त उत्पादन झालं तर दुःख कधी होत नाही. पंधरा टनाचा विचार वीस प्रमाणे केला मित्रांनो तर तीन लाख रुपयापर्यंत उत्पन्न मिळते. याच्यामध्ये ठिबक सिंचन, मर्चिंग, मांडव, खत व्यवस्थापन, कीड व्यवस्थापन, शेणखत, रोटावेटर, नांगरणी व मजुरांची तोडणी या सर्वांचा एकंदर विचार केला मित्रांनो तर जास्तीत जास्त एक लाख रुपयापर्यंतचा खर्च हा या ठिकाणी येतो. आपण सर्वात कमी उत्पादन पकडलं आहे व सर्वात कमी बाजारभाव पकडले, यानुसार प्रत्येक मित्राला तीन लाखातून एक लाखाचा जरी खर्च वगळला तर दोन लाख रुपयापर्यंतचा आरामशीर नफा होतो. मग चार पाच महिन्यामध्ये जर फक्त आपल्याला चांगल्या पद्धतीने लागवड करून एवढं उत्पादन होत असेल तर मित्रांनो तुम्हाला विचार करणं भाग आहे की कारले या आपण उन्हाळ्याच्या हंगामात घ्यायला हवं अथवा नाही. मित्रांनो थोडंफार पाणी असेल, थोडी जमीन असेल व थोडं तुमची कष्ट करण्याची तयारी असेल तर कारल्याचं पीक हे कधीही सरस.
एवढं मात्र शंभर टक्के धरून चाला. तर तुम्हाला मित्रांनो हा एक मनापासून बनवलेला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये प्लीज लिहून कळवा, कारण तुमच्या कमेंट्स आपल्या चॅनलच्या ग्रोथसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला काय वाटलं व्हिडिओबद्दल हेही लिहून कळवा. त्याबरोबरच मित्रांनो जाता जाता व्हिडिओला आतापर्यंत लाईक नसेल केलं लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं व त्याचबरोबर घंटीला प्रेस नसेल केलं, ऑल नोटिफिकेशन ऑन केलं नसेल सर्व करून घ्या. कारण कसं मित्रांनो, महाराष्ट्रातील एक तरुण व्यक्ती तुमच्यासाठी झगडत आहे, तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे, तर त्याला एक लाईक एक सबस्क्राईब देणं हे आपलं काम आहे. मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र तुम्हाला मिळत राहील. नवीन व्हिडिओ येईपर्यंत नमस्कार आणि जय हिंद व जय महाराष्ट्र.